सर्वांनी खाली बसून घ्या. दोनच मिनिटांमध्ये आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. बार्शी तालुक्यातील कानाकोपऱ्यातून आलेले सर्व धनगर समाज बांधव यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी त्याचबरोबर या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वऱ्या भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, त्याचबरोबर मकरंदमालक निंबाळकर, कपिलदादा खोडके, निरंजनमाला भूमकर यांनीही आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. सुभाषभाऊ शेळके यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मार्गदर्शन करावं.
आज धनगर समाज एस टी आरक्षण या अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे बसलेल्या आमच्या समाज बांधव दीपक बोराडे आणि त्यांचे सहकारी यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा महाराष्ट्रभर समाजानं हा पुकारलेला धरणे रस्ते आंदोलनाचा उपक्रम आपण सर्व समाज बांधवांनी राबवायचा आहे. त्याचं कारण असं, गेल्या सत्तर वर्षापासून वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी आपल्या समाजाला फक्त नादी लावायचा कार्यक्रम केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार एकशे छप्पनच्या कायद्यामध्ये किंवा एकोणीसशे छप्पन मध्ये ड आणि र धनगर या नावानं धनगर समाज त्यामध्ये समाविष्ट झालेली आहे. पण धनगर या जातीचा जमातीचा एकही व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये नाही आणि याची प्रचिती महाराष्ट्र सरकारला पण आली. तसं त्यांनी शासनाने हायकोर्टामध्ये ॲफिडेविट दिलेला आहे. परंतु आता आपली प्रमुख मागणी अशी आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील खिलारे कुटुंबियांना दिलेलं धनगराचं आरक्षणाचं सर्टिफिकेट रद्द करावं. का तर त्या जमातीचा एकही इसम किंवा व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आणि हे सिद्ध झालंय. ती अंमलबजावणी पहिल्यांदा करावी आणि शासनानं समाजाच्या शिष्टमंडळाला जो दिलेला शब्द आहे किंवा धनगर आरक्षणाचा एस टीचा जी आर आम्ही तातडीनं काढू, त्याची अंमलबजावणी करावी, यासाठी हा आमचा रास्ता रोको आहे. ही महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती एवढीच की आमच्या समाजाला जास्त ताटकळत न ठेवता या गोष्टीची अंमलबजावणी तात्काळ करावी, एवढी विनंती या माध्यमातून या रास्ता रोकोच्या निमित्तानं सरकारला करतो समाजाच्या वतीनं. आणि दुसरं, जर या आमच्या उपोषणकर्त्यांच्या कुणाच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील आणि इथून पुढची आमची आंदोलनाची दिशा याही पेक्षा तीव्र केली जाईल. तो रस्त्यावरचा लढा करण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव, सर्व मतभेद, सर्व राजकीय जोडे राजकीय जोडे बाजूला ठेवून त्यासाठी झटत राहू, एवढंच एक आपल्याला आश्वासित करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
उपस्थित सर्व बंधूंनो, आज या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं धनगरांना एसटीचं आरक्षण मिळावं म्हणून रस्ता रोको आंदोलन होत आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रात सर्वत्र आरक्षणाचा गोंधळ सुरू झाला आहे. आरक्षणामुळे रस्ते बंद, गाव बंद, उपोषणे, सत्याग्रह, मोर्चे मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहेत. यामुळं सर्व जनतेला आता ही चळवळ, हे आरक्षण चळवळ आता नकोशी झाली आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगावं वाटतं, धनगराची मागणी ही कुठल्या राजकारणातून झालेली नाही. गेल्या सत्तर वर्षापासून कायदेशीररित्या आम्ही एसटीचं आरक्षण मागतो, परंतु यामध्ये राजकारण आणून धनगरांना एसटीचं आरक्षण दिलं जात नाही. देवेंद्र फडणवीसनी दोन हजार चौदा साली आम्हाला सत्ता द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटच्या मध्ये मीटिंग मध्ये तुम्हाला एसटीचं आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं. परंतु ही लबाड राजकारणी जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावून राजकारणाच्या पोळ्या भाजत आहे. मित्रांनो, यांची नाटकं चालू आहे. तेव्हा आमचं खरी मागणी आहे, आमच्या खऱ्या मागणीला, योग्य मागणीला तुम्ही धनगर अल्पसंख्याक कमी म्हणून जर तुम्ही आमच्यावर अन्याय करत असाल तर आता संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर पेटून उठला आहे. तो आता जीवावर उदार झाला आहे. तेव्हा शासनाला मला विनंती करायची, तुमचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, तुमचं दोन तृतीयांश बहुमत आहे, तुम्ही एका झटक्यात एका मिनिटात धनगराला आरक्षण देऊ शकता, परंतु तुम्ही देत नाही. सगळ्या समाजात भांडण लावता. ही शेवटची संधी, तुम्ही जर आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही महाराष्ट्रातील सगळं धनगर कधीही गप्प बसणार नाही. या निमित्तानं मला वैरागच्या सर्व धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना मला त्यांना अभिनंदन करावं वाटतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी या ठिकाणी मोठं आंदोलन उभारलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि अशीच एकी, अशीच एकजूट, आपला कोण परका कोण, आपल्याला फसविणारा कोण, आपल्याला न्याय देणारा कोण हे ओळखा आणि गद्दार राजकर्त्याला जाग्यावर बसवा, ही विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकल धनगर समाज बांधवांना जय मल्हार. गेल्या सत्तर वर्षापासून सर्व शासनकर्त्यांनी धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचं एक पाप चालू केलेलं आहे. याच्या संदर्भात नऊ तारखेपासून पंढरपूर, लातूर आणि नेवासा या ठिकाणी आमचे बांधव उपोषणाला बसलेले आहेत. चौदा पंधरा दिवस झालेला आहे आणि त्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आज आपण इथं सर्व मोठ्या संख्येने जमलेलो आहोत मित्रांनो. परंतु आपल्याला एवढं आंदोलन करून जमणार नाही. आज कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये त्या आपल्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन शासनाचे दोन मंत्री येऊन दिलेलं आहे. त्याचं जर पाऊल पुढचं आजच्या मीटिंगमध्ये उचललं गेलं नाही तर आपल्या राज्यव्यापी होणाऱ्या उद्याच्या पंढरपूर येथे महामेळाव्यामध्ये पुढील आंदोलनाची दिशा ठरली जाणार आहे. आणि जी राज्यव्यापी कमिटीने आपल्याला पुढील आंदोलनाची जी दिशा दिली जाईल त्या दिशेप्रमाणे आपल्याला हे आंदोलन अधिक तीव्र करावं लागणार आहे. यासाठी आपण सर्वांनी गट तट पक्ष मतभेद विसरून यापेक्षा अधिक ताकदीनं अधिक शक्तीनं आपल्याला एकत्र आलं पाहिजे आणि हा लढा आपल्याला अधिक जोरानं पुढे नेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या आठ दिवसामध्ये हा निर्णय झाला तर आपलं भाग्य आहे. नसता अभि नाही तर कमी नाही या उक्तीप्रमाणे आपल्याला पुढील पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणून आपण सर्वांनी उद्याच्या महामेळाव्यासाठी पंढरपूरला जास्तीत जास्त संख्येने आपल्या वैराग भागातून जाणं गरजेचं आहे. आम्ही बरेच जण प्रमुख कार्यकर्ते दोन तीन वेळा पंढरपूरच्या उपोषणकर्त्यांची भेट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. त्यांच्या सत्तर ऐंशी वर्षाच्या मातोश्री असतील, दहा बारा वर्षाच्या मुली असतील, पत्नी असतील, या अगदी त्यांच्या जवळ बसून टाहो फोडत आहेत. त्यांनी आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी जीवाची बाजी लावलेली आहे. आपल्याला फक्त मैदानावरच्या लढाईसाठी एकत्र येणं गरजेचं आहे आणि यापुढील आंदोलनासाठी आपण सर्वांनी यापेक्षा अधिक संख्येनं ताकद लावून आपण उपोषणकर्त्याला आणि आपल्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीला पाठिंबा देण्यासाठी अधिक ताकदीनं एकत्र यावं अशी समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय अहिल्या, जय मल्हार.
समाजातील तरुणांना, समाजाला आज एस टी मधून, एस टीच्या प्रवर्गामधून आरक्षण भेटणं अत्यंत निकटात झालेलं आहे. याचं कारण साडेचार कोटी धनगर समाज हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्या लेकराबाळांचं कल्याण करायचं असेल,
आपल्या पुढच्या पिढीचं जर कल्याण करायचं असेल तर आपल्या पुढच्या पिढीचं जर कल्याण करायचं असेल तर धनगर समाजाला आज एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपल्याला कुणी नेता नाही, आपल्याला कुणी रा आपल्याला कुणी राज्यकर्ता नाही किंवा आपला कुठला गट नाही, कुठला तट नाही. जोपर्यंत आपल्या लेकराबाळ चांगलं होणार नाही तुम्ही कुणाच्या सुद्धा आरी पडू नका, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना आरक्षण भेटणार आहे. आपल्या तुमच्या मागच्या पिढीचं थोडं बहुत वाटोळं झालं, पण इथून पुढे तुमच्या पिढीचं वाटोळं होऊन देऊ नका. तसेच मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी आहे आणि साडेचार कोटी हा धनगर समाज आहे. पंच्याहत्तर टक्के महाराष्ट्रात लोकसंख्या मराठा आणि धनगर समाजाची आहे मित्रो. त्यामुळं तुम्हाला सांगतो, यामुळं आपल्याला कुठलंही सरकार असो आपल्याला ते टाळू शकत नाही. आणि आपल्या मतदाना आपल्याला आपल्याला आपल्या मतदानाच्या शिवाय त्यांचं आपल्या मतदानाशिवाय त्यांचं सरकारही बनू शकत नाही. त्यामुळं मी सकल मराठा समाज वैराग व बार्शी यांच्यातर्फे धनगर समाजाला उघडपणे पाठिंबा देतो.
आजच्या रस्ता रोकोला उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, मी आज गेले सत्तर वर्ष झालं हा प्रश्न प्रलंबित आहे. तर माझी शासनाला एक विनंती आहे की जसं कर्नाटक सरकारने धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण दिलं, त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनेही धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण द्यावं हीच मी त्यांना विनंती करतो. आणि बार्शी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा गट आणि नगरपंचायत सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सदस्य यांच्याकडून मी जाहीर पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं एसटीमध्ये आरक्षण देण्यासंदर्भात पंढरपूर या ठिकाणी जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. त्यासाठी उपस्थित राहिलेले सर्व धनगर बांधव, आज राज्यामध्ये देशामध्ये आपण जर विचार करत असताना आरक्षणाची का गरज आहे, मराठा समाजाला असेल, धनगर समाजाला असेल. आज मगाशी वक्त्यांनी सांगितलं की जवळजवळ पासष्ट सत्तर वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि धनगड आणि धनगर फक्त एका शब्दासाठी आज हे आरक्षण आपल्याला मिळत नाही. आज मला शासनाला विनंती आहे की प्रत्येक समाजाला गरज काय आहे हे पाहून शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे, परंतु शासन करते त्या गोष्टीचा विचार न करता
त्या गोष्टीचा विचार न करता
फक्त मतदानाच्या वेळेस आश्वासन द्यायचं
फक्त मतदानाच्या वेळेस आश्वासन द्यायचं कुठल्याही समाजाला आणि इलेक्शन झाल्यानंतर त्या समाजाचा विचार करायचा नाही. माझी या ठिकाणी सर्व धनगर बांधवांना विनंती आहे, आज जे समाजात तेढ निर्माण करण्यात येत आहे त्यापासून आपण सर्वजण अलिप्त राहिलं पाहिजे. कारण मराठा समाजाच्या आंदोलनाला सुद्धा धनगर समाजाने उघडपणे पाठिंबा दिला होता. त्याच पद्धतीनं आज या बार्शी तालुक्यातील मराठा समाज तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, एवढंच या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि इथून पुढच्या काळात जे आंदोलन आपण कराल त्या ठिकाणी आम्ही सक्रियपणे सहभागी राहू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी सर्व जमलेले धनगर बांधव आरक्षण मिळण्यासाठी आपण या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. वास्तविक पाहता आरक्षण हे मिळालंच पाहिजे, परंतु आज जर आपण आरक्षणाचा विचार केला तर आम्हाला पण स्वाभिमानानं सांगावं वाटतंय की काळे डॉक्टर असतील, मिसाळ डॉक्टर असतील, आमच्या यांचे चिरंजीव बी एमबीबीएस आहे. म्हणजे धनगर समाजामध्ये डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, जर अजून एस टीचं आरक्षण जर आपल्याला मिळत राहणार नाही आणि या तालुक्यातील मराठा समाज म्हणून आम्ही निश्चितपणानं एक थोरला धाकटा भाऊ म्हणून आपल्या माग निश्चितपणानं रात्री निम्म्या रात्रीच आपल्या आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं आम्ही तुमच्या सोबत आहोत. कालच राजाभाऊ राऊत आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आपल्या तालुक्याचे आमदार असल्यामुळं त्यांनीही आज या ठिकाणी पत्र दिलेलं आहे आणि तेही पत्र पाठिंब्याचं दिलंय, त्यांचंही मी आभार मानतो. आणि निश्चितपणानं आम्ही सर्व भेदभाव न करता, पक्ष पार्टी न आणता, जातभेद न करता तुम्ही आम्ही बंधू आहेत असं समजून आपण सगळ्यांनी मिळून हातात हात घालून सगळ्यांनाच आरक्षण मिळलं पाहिजे आणि आरक्षण मिळण्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करावा आणि त्या आरक्षणाला आमचा निश्चितपणानं पाठिंबा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
आपल्याला माहिती नसेल, धनगर आणि धनगर एकच आहे असं राष्ट्रपतींनी सही करून स्वाक्षरी करून पत्र दिलेलं आहे, परंतु त्याची अंमलबजावणी केलेली नाही. परंतु आज अशी परिस्थिती आहे की गेल्या महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाने एक नवीन आदेश दिला आणि त्या आदेशाप्रमाणे राज्य सरकारला वर्गीकरण करून आरक्षण देण्याचे अधिकार दिले. आज वास्तविक पाहता धनगर एस टी मध्ये या देशामध्ये इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि इंग्रज सरकारने सुद्धा सांगितलं की धनगर हा आदिवासी आहे, कारण त्यांनी धनगराची राहणीमान बघितलं, त्यांची व्यवस्था बघितली, त्यामुळे त्यांनी सुद्धा इंग्रज सरकारने सुद्धा आपल्याला आदिवासीमध्ये टाकलेलं आहे. परंतु दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेला आपल्याला बारामतीला आश्वासन दिलं, पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, परंतु काही ठिकाणी आपल्याला आरक्षण मिळालेलं नाही. परंतु आज अशी परिस्थिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रामधला धनगर समाज हा एकवटलेला आहे. आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाही, आम्ही कुठलेही मतभेद समोर आणणार नाही. परंतु या सरकारनं जर आम्हाला या आठ दिवसामध्ये अनुसूचित जातीचा जी आर काढला नाही आणि जर आम्हाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही, आम्हाला सर्टिफिकेट दिलं नाही, तर या सरकारचं काही खरं नाही. या ठिकाणी आम्ही जाहीर या ठिकाणी सांगतो, कारण आज तुमच्याकडे सगळं आहे, तुम्ही आम्हाला शब्द देताय. दहा वर्ष झालं आम्हाला झुलवत ठेवलेला आहे. पाठीमागे एवढ्या मोठ्या राज्यकर्त्यांनी आमच्यावरती अन्याय केलेला आहे.
एका राज्यकर्त्यांनी म्हटलं होतं की धनगर समाज झोपलेला आहे, एक घोंगडी पांघरून मग झोपलेला आहे, त्याच्यावर दुसरी घोंगडी टाका. जर धनगर समाज जागा झाला तर आपल्याला राजकारणामध्ये समाजकारणामध्ये स्थान राहणार नाही. परंतु मंडल आयोगाने आम्हाला ओबीसी मधून आरक्षण दिलं. आज जरी मी महाराष्ट्रामध्ये एनटीसी मध्ये असलो तर केंद्र सरकारच्या यादीमध्ये आम्ही पूर्णपणे ओबीसी मध्ये आहोत. परंतु माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्र्याला विनंती आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला विनंती आहे की आमची अंमलबजावणी तात्काळ करा. कारण तुम्हाला आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यामुळं तुम्हाला वर्गीकरण करण्याचा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. कारण वर्गीकरण अ करा, बी करा, सी करा, आम्ही आदिवासींचं आरक्षण घेणार नाही, आदिवासींच्या आरक्षणामध्ये आम्ही जाणार नाही. परंतु आदिवासींना एकच भीती आहे, त्यांनी ज्या बेचाळीस जातीचं आरक्षण आतापर्यंत एकट्या आदिवासींनी लाटलेलं आहे, ते एकट्या बेचाळीस जातीचं आरक्षण जे आहे ते फक्त आदिवासींनी स्वतः घेतलेलं आहे. आणि त्यांना वाटतंय जर आपल्यामध्ये धनगर समाज आला, परंतु आम्ही तुमच्यामध्ये येणार नाही. आम्ही त्या ठिकाणी फक्त साडेतीन टक्के आरक्षण आमचं जे एनटीच आहे तेच आरक्षण एसटी मध्ये मागतोय, याच्या व्यतिरिक्त आमची दुसरी काही मागणी नाही. परंतु हे देत असताना राज्य सरकारनं चालढकल करू नये. राज्य सरकार पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. परंतु माझी खात्री आहे येत्या आठ दिवसामध्ये नक्कीच चांगला निर्णय या ठिकाणी लागल्याशिवाय राहणार नाही. आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या प्रमाणात आजच्या या आंदोलनाला उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या बार्शी तालुक्याच्या वतीनं सर्व धनगर समाज आणि पाठीमधील सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. मी माझा विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
आज या ठिकाणी आपलं निवेदन घेण्यासाठी शासनाचे प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही त्यांना मागे समोर खाली बसा, ते आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. सर्व पत्रकार बांधव, प्रिंट मीडिया, त्याचबरोबर
थोडं बाजूला एक थोडं
वैराग पोलीस स्टेशनचे
थोडं मागे सरका की.
पोलीस निरीक्षक मोरे साहेब.